कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा गं पोरी पिंगा या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या भागात हिरोईनचा रोल न मिळालेल्या मिठूला पी जीमधील तेजा, श्वेता, प्रेरणा आणि वल्लरी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. तेजा बोलते, काही गोष्टी स्टेप बाय स्टेप होतात, ओव्हरनाईट कोणीही स्टार बनत नाही आणि आम्हाला माहिती आहे आमची मिठू फायटर आहे. मैत्रिणींचा पाठिंबा बघून मिठूलाही धीर येतो. दुसऱ्या दिवशी वल्लरीचा नवरा मनोजला ती आणि तिचा मित्र गजऱ्याच्या दुकानाजवळ दिसतात. तिथे वल्लरीचा मित्र तिला गजरा देतो आणि ती तिथेच तो गजरा केसात माळते. आपल्या बायकोला असं परपुरुषाबरोबर गजरा माळताना पाहून मनोजला प्रचंड राग येतो आणि तो तिथे जाऊन वल्लरीच्या मित्राच्या जोरदार कानाखाली लगावतो. मनोजचं असं वागणं पाहून वल्लरीलाही चांगला शॉक बसतो. आता यामुळे वल्लरी आणि मनोजच्या नात्यात दुरावा येणार का आणि मनोजच्या संतापाला वल्लरी कशी सामोरी जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहायला विसरू नका पिंगा गं पोरी पिंगा सायंकाळी साडेसात वाजता आपल्या कलर्स मराठीवर.